नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay हा रमाला घरी घेऊन येतो आणि सीमा त्याला म्हणत असते की तू तिला घेऊन तुझ्या रूममध्ये जा, नाहीतर जर कुणी बघितले तर अवघड होईल. आणि तेवढ्यात शशिकांत हा अक्षयला आवाज देतो. तेव्हा मात्र Akshay आणि सीमाला तर खूप मोठा धक्का बसतो. सीमा लगेच म्हणते की अरे जा, त्यांनी जर बघितले तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, त्यामुळे तू लगेच तिला तुझ्या रूममध्ये घेऊन जा. तेव्हा मात्र Rama ही शशिकांत मुकादम असे म्हणून ती नशेमध्ये असताना शशिकांतची ॲक्टिंग करते. तेव्हा Akshay तिला म्हणतो की अगं तू त्यांना तरी घाबरत जा. तेव्हा Rama मात्र मोठ्या आवाजात म्हणते की मी तर कुणाला घाबरत नाही आणि आता तर मी कुणाला घाबरणार सुद्धा नाही. तर Akshay रमाला धरून तिला शांत बसायला सांगत असतो. तेव्हा सीमा म्हणते की अगं Rama शांत हो. तेव्हा Akshay तिच्या हाताला धरतो आणि कसलीही कामवाली मावशी आहे, चल आतमध्ये. तेव्हा Rama तर ऐकायला तयार नसते आणि काय हो मला का कायम कामवाली मावशी का म्हणत असतात. तेव्हा Akshay लगेच तिला धरून बळजबरीने आतमध्ये आपल्या रूममध्ये घेऊन जातो. तेवढ्यात शशिकांत बाहेर येतो आणि बछड्या असे म्हणून अक्षयला आवाज देतो. तेव्हा सीमा म्हणते की येथे कोणी आलेले नाही. तर शशिकांत म्हणतो की मला आवाज आला होता की बछड्या नक्की आलेला होता. तेव्हा सीमा म्हणते की नाही हो, त्याला झोप लागली असेल आणि तो खूप थकलेला असेल, त्यामुळे तो झोपायला गेलेला आहे. तर शशिकांत म्हणतो की हो, खूप थकला असेल म्हणून त्याला नक्की झोप आली असेल. आणि पुन्हा तो सीमाला विचारतो की कुठल्या तरी मुलीचा आवाज येत होता, काही मैत्रिणी घेऊन आला की काय तो घरी पबवरून. सीमा म्हणते की हो हो. तेव्हा शशिकांत हसून म्हणतो की आणून दे आणून दे, काही हरकत नाही, कारण तो वाघाचा बछडा आहे तो आणि तुला तर माहितीच असेल की वाघाच्या तोंडाला एकदा जर रक्त लागले तर तो शिकार करण्याचे मात्र काही थांबत नसतो. आणि आता बघतच राहा की माझा बछड्या आणि पार्टी आणि आत्ताची पार्टी त्याची कशी झाली. तेव्हा सीमा म्हणते की हो, तो जरा आनंदातच दिसत होता, एकदम खुश होता तो. तर शशिकांत म्हणतो ती आनंदातच राहणार आता. त्यानंतर सीमा विचारते की काय हो, तुम्हाला काही हवं होते का? तर शशिकांत काही न बोलता लगेच हसत खुश होत आतमध्ये निघून जातो. सीमा ही देवाला हात जोडते की देवा वाचवले रे बाबा तू आता. त्यानंतर इकडे Akshay हा रमाला घेऊन आतमध्ये येतो आणि तिला बेडवर झोपवतो. तर Rama लगेच अक्षयला सुद्धा बेडवर तिच्या अंगावर ओढते आणि Akshay तिला म्हणतो की काय गं कामवली मावशी, काय करते हे सर्व? तेव्हा Rama म्हणते, तेव्हा दोघे रोमांटिक होऊन एकमेकांकडे बघत असतात. तर Akshay म्हणतो की काय करतेस? तर Rama म्हणते की आओ जुने दिवस आठवले. Akshay विचारतो की कसले जुने दिवस? तेव्हा Akshay रमाच्या अंगावरून बाजूला होतो आणि काय कामावली मावशी. तर Rama म्हणते की हो का कामावली मावशी. तेव्हा Rama सुद्धा उठून बसते, अहो जुन्या आठवणी आठवल्या आणि त्या तुम्हाला कधी कळणार नाही असे नशेमध्ये ती बडबड करत असते. तेव्हा Akshay रागावून म्हणतो की काय गं, मागासपासून एकच शब्द लावून धरला की तुम्हाला कळणार नाही, काय असे आहे की ते मला नाही कळणार म्हणून. तेव्हा Rama मोठ्या आवाजात म्हणते की काहीच कळणार नाही. तेव्हा Akshay तिला म्हणतो की हळूच, जरा हळूच बोल. आणि पुन्हा तो रमाला म्हणतो की चल तू शांतपणे येथे झोप म्हणून तिला पुन्हा खाली झोपवतो, तिच्या अंगावर शाल टाकतो आणि झोप असे म्हणतो. तर Rama म्हणते की मी झोपणार नाही. तेव्हा Akshay चिडून म्हणतो की प्लीज जरा शांत राहा आणि येथे दंगा करू नकोस, गाणी म्हणू नकोस, बेडवर आहे तू, मोठ्याने हसू नको, बोलू नको. तेव्हा रमाला आणखीन हसायला येते आणि काय हो हसू नको असे म्हणते, त्यामुळे तुम्हीच आता मला आठवण करून दिली, त्यामुळे मी आता नाचणार म्हणजे नाचणार. Akshay वैतागून म्हणतो की अगं प्लीज असे करू नकोस. Rama ऐकायला तयार नसते आणि ती नाचायला उठते. तर Akshay तिला म्हणतो की चूप, शांत हो. तेव्हा Rama अक्षयकडे एकटक बघत असते. Akshay तिला भीती दाखवतो की मी शशिकांत मुकादम आणि आजीला बोलावून घेतो, तुझ्या कामाचा हा शेवटचा दिवस असेल. तेव्हा Rama म्हणते की हो नाही नाचणार आणि मला तहान लागली असे म्हणते. तर Akshay तिला विचारतो की कसली तहान? Rama म्हणते की आओ पाणी पिण्यासाठी द्या. तर Akshay तिला म्हणतो की अगं मग पटकन सांग की तुला पाणी प्यायचे म्हणून. तेव्हा Akshay लगेच पाणी घेण्यासाठी जातो. तर Rama म्हणत असते की आओ तहान तर कशाची असते, फक्त पाणी पिण्यासाठीच तहान लागते. आणि काय हो कसला तुमचा हा भोपळा कुठे टुनटुन टुनटुन करत जातो, तुम्ही वेडे आहात का? तेव्हा Akshay तिला पाणी देत म्हणतो की तू आत्ता काही पिऊ शकते, त्यामुळे नीट व्यवस्थित सांग की तुला पाणी पिण्यासाठी लागते म्हणून, मग पी पाणी आणि पी. तेव्हा Rama म्हणते की काय पाणी पी, कसे बोलता तो तुम्ही? तेव्हा Akshay म्हणतो की तुला पाणी प्यायचे होते म्हणून मी तुला पाणी पिण्यासाठी दिले आणि वर म्हणते की काय. तेव्हा Rama म्हणते की अहो असे बोलायचे नसते, छान प्रेमाने बोलायचे असते आणि मग नीट पाणी पिण्यासाठी द्या मला. तेव्हा Akshay तिला पुन्हा प्रेमाने म्हणतो की अगं तुला तहान लागली मग तू पाणी हे आहे ते पिऊन घे. तरी Rama ऐकायला तयार नसते. तर Akshay पुन्हा चिडतो, अगं कसले नीट आणि हे घे पाणी ढोस. तेव्हा Rama म्हणते की काय तुम्ही ढोस म्हटलात आणि अहो असे म्हणायचे असते की Rama अगं पाणी पी. तेव्हा Akshay म्हणतो की अगं जर कोणी उठले तर प्रॉब्लेम होईल. तेव्हा अक्षयला आणखीन राग येतो. रागाने तो तिला तो ग्लास पाणी प्यायला देतो, परंतु रमाच्या धक्क्याने ते सर्व पाणी तिच्या अंगावरच सांडते. तेव्हा Rama आणखीनच ओरडते की काय हो हे सर्व. तर Akshay आणखीन घाबरतो आणि सॉरी सॉरी करत असतो. तेव्हा Rama म्हणते की काय हो हे सर्व, आणि ती पण ते सर्व पाणी उरलेले अक्षयच्या तोंडावर फेकून देते आणि म्हणत असते की काय हो असे करायचे नसते की ती सर्व कपडे हे माझे ओले झाले. तेव्हा Akshay आपले चेहऱ्यावरील पाणी पुसतो आणि जरा गप्प बस असे पुन्हा रागाने म्हणतो. तेव्हा Rama लगेच अक्षयला म्हणते की तुमचा हात द्या. तर अक्षयचा हात ओढते आणि उभी राहते आणि काय हो मिरचीचा ठेचा कशी दिसते मी असे विचारत असते. तेव्हा Akshay म्हणतो की अगं एकतर अगोदरच घसरते आणि या पाण्यावरून तू आणखीन घसरशील. Rama ते काही ऐकत नाही आणि पुन्हा विचारते की काय हो कशी दिसते मी, मिरचीचा ठेचा मुकादम. तेव्हा Akshay मुद्दाम म्हणतो की सनी म्हणाला. तेव्हा रमाला आणखीन राग येतो.
इतकी जोरात ओरडते की सनी नाही. तर Akshay तिचे तोंड दाबतो. चूप, तुला सांगितले ना गप्प बस. रमाला मात्र हसायला येत असते. Akshay तिला म्हणत असतो की गप्प बस. तर Rama विचारते की काय हो, मी कशी दिसते ते विचारले. तेव्हा Akshay रागवून म्हणतो की अगदी मस्त. तेव्हा Rama लाजते, thank you बोलते. तर Akshay तिला म्हणतो की झोप आता, तुला एकतर चालता सुद्धा येत नाही आणि उभे सुद्धा राहता येत नाही, तिथपर्यंत चालायला तुला जमेल का? तेव्हा Rama बेडवर बसत म्हणते की इथे मला समजणार अशी कोणतीही गोष्ट नाही. तेव्हा Akshay म्हणतो की ऐक, मी तुला तुझे कपडे आणून देतो, तू तुझे हे कपडे काढ, तुझे ते कपडे घाल, माझ्या कपाटाला मात्र हात लावू नकोस. तेव्हा Rama म्हणते की हो नाही लावणार. तर Akshay म्हणतो की झोप आता, आणि तो तिला बेडवर झोपवतो, पुन्हा तिच्या अंगावर टाकतो. Rama नशेमध्येच म्हणत असते की AC बंद करा, कारण मला मग व्यवस्थित झोप लागते, मी तुमच्या कपाटाला हात लावत नाही. आणि झोपी जाते आणि म्हणते की हो मी कामवाली मावशी आहे, मग त्यामुळे तुमच्या कपाटाला हात लावण्याचा मला अधिकार नाही ना, हात लावायचा नाही. म्हणून Rama झोपी जाते. तर Akshay तिला म्हणत असतो की अगं जर मध्ये जाग आली तर कपडे बदल, आणि काय हिला तर झोप लागून गेली. म्हणून Akshay हातावरून स्पर्श करायला जातो आणि खरंच Rama तू खूप छान दिसते असे खुश होऊन म्हणतो आणि तो पुन्हा रमाचे कपडे तेथे तिला घालण्यासाठी ठेवतो आणि पुन्हा तिच्या कपाळाचा मस्त किस घेतो आणि खरंच आज खूप दिवसातून तुला शांत झोप लागेल असे म्हणतो. रमाला इतके शांत झोपलेले बघून Akshay ला मात्र खूप आनंद होतो आणि रमासुद्धा खूप सुंदर दिसत असते, म्हणून Akshay तर तिच्यावर खूप खुश असतो आणि एकटक तिच्याकडे बघत मनात विचार करतो की का तू मनमोकळेपणाने इतरांना बोलत नाही, का सतत तू कॉम्प्रोमाइज करते, उलट हक्काने तू सर्वांना सांगायला हवे की हा माझा बेड आहे, मी इथे झोपणार. हक्काने सांग तू सर्वांना की हा माझा नवरा आहे, मग तू सर्वांना हे सर्व सांगून का तू माझ्या गळ्यात पडत नाही, का तू प्रेमाने माझ्यासाठी हे सर्व करत नाही अगदी हक्काने, पण का तू हे सर्व करत नाही ग? पुन्हा एकदा तुला आणि मला लपून छपूनच प्रेम करावे लागते, लवकर जागी हो आणि या सर्व विरुद्ध तू उभी राहा. तेव्हा Akshay तिला डोळे भरून बघून तिचा लांबूनच पुन्हा एकदा किस घेतो आणि आपण सुद्धा झोपायला निघून जातो. त्यानंतर सकाळ होते तेव्हा मात्र Akshay हा हॉलमध्ये झोपलेला असतो. तर आजी येते आणि आजी Akshay ला म्हणते की Akshay Akshay. तेव्हा Akshay ला जाग येते. तेव्हा आजीला समोर बघून तर त्याला धक्का बसतो. तेव्हा आजी विचारते की काय रे Akshay, तू इकडे हॉलमध्ये का झोपलास? Akshay लगेच उठून बसतो. अगं आजी, रात्री पार्टीला गेलो होतो, येण्यासाठी खूप उशीर झाला होता आणि दमलो होतो आणि त्यात माझ्या मित्राचा फोन आला, मग त्याच्याबरोबर गप्पा करता करता मी इथे असाच झोपी गेलो. तेव्हा आजी म्हणते की नक्की ना? तर Akshay म्हणतो की हो नक्कीच. आजी म्हणते की अरे मला असे वाटले होते की तुझ्या खोलीमध्ये काही प्रॉब्लेम आहे की काय. तेव्हा Akshay म्हणतो की कसला प्रॉब्लेम? तर आजी म्हणते की ठीक आहे, अरे तसेही मला तुझ्या खोलीत जायचेच होते. Akshay लगेच उठतो आणि का का खोलीत जायचे होते आजी तुला असे तो विचारू लागतो, थोडासा घाबरून जातो. आजी म्हणते की काय रे इतकी चमकायला काय झाले तुला? अरे तुझ्या खोलीमध्ये जरा रॅन्युनेशन करायचे होते म्हणून बघण्यासाठी चालले होते. तर Akshay म्हणतो की कशाला, आत्ताच मला अभि म्हटला की अर्थासाठी आपण हे सर्व करून घेतले होते, मग आत्ता काय गरज आहे हे रॅन्युनेशन करण्याची. तेव्हा आजी म्हणते की अरे आता तुझे आणि Reva चे लग्न आहे, मग खोलीची डागझूज नको का करायला, अरे तू झोप मी आलेच म्हणून आजी ही Akshay च्या रूममध्ये येते. तर Akshay खूप घाबरतो, कारण त्याला असे वाटत असते की Rama तेथे झोपलेली आहे आणि आजी तिला बघून खूप रागवेल. तेव्हा आजी रूममध्ये येते आणि Akshay सुद्धा तिच्या मागे धावतच येतो. तर आजी ही कोणता हा रंग द्यायचा म्हणून विचार करत असते. तेव्हा Akshay म्हणतो की काय ग आजी. तेव्हा आजी म्हणते की अरे हा अर्थासाठी जो पिंक लावला होता ना तो आता मला असे वाटते की नको. तेव्हा Akshay मनात खूप घाबरतो आणि आजीला Rama दिसली की काय असे मनात म्हणून आजीला विचारतो की झाले का आता. तेव्हा आजी म्हणते की अरे हातासरशी इतके होऊन जाईल आणि मग काय रे, कशी झाली कालची तुमची बॉईज पार्टी. तेव्हा Akshay म्हणतो की मस्त तर झाली, परंतु मला तर फारशी आवडली नाही, मी कंटाळलो आणि परत घरी आलो. तेव्हा आजी विचारते की अरे कसे आहे ते आपल्याला अनुभव नाही आणि काय तो सनी तुला कसा वाटला त्या रमासाठी. तेव्हा Akshay ला मनातून खूप राग येतो, तो शांत होतो. तेव्हा आजी विचारते की काय रे काय झाले. तर Akshay म्हणतो की हो बघू ना आता, आता आपल्या हातात काय आहे शेवटी. आजी विचारते की बघू म्हणजे काय. तर Akshay म्हणतो की अगं आजी ते दोघे ठरवतील त्यांना काय करायचे ते. तेव्हा आजी म्हणते की हो ते पण आहेच आणि चल तू तयार हो ठरवू आपण म्हणून आजी बाहेर जायला निघते आणि आजीला समोरच्या बेडवर जो रमाने घातलेला छोटा ड्रेस असतो तो दिसतो. तेव्हा आजी तो ड्रेस उचलते आणि काय रे Akshay हा ड्रेस तुझ्या खोलीत कसा. आणि आजीला असे वाटते की हा नक्की Reva चा ड्रेस आहे. तेव्हा आजी Akshay ला म्हणते की अरे Akshay Reva चा ड्रेस तुझ्या खोलीत म्हणजे आत्तापासूनच तुमची ही एकत्र राहण्याची तयारी झाली वाटतं. तेव्हा Rama मात्र आतमध्ये असते आणि ते ऐकून आतमध्ये रमाला तर खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा Akshay मुद्दाम हसतो. तेव्हा लगेच आजी म्हणते की अरे Reva येतच असेल, मग तुम्ही दोघेच मिळून ठरवा की तुम्हाला नक्की खोलीमध्ये काय काय बदल करायचे ते, आणि करायचेच असेल तसे नाही आग्रह नाही तुम्हाला, तुम्हाला जर हवं असेल तरच करा. तेव्हा Akshay मुद्दाम हसतो आणि Reva चा ड्रेस असे म्हणून तो हसत असतो. तेव्हा आजी Akshay कडे बघत म्हणते की चांगली प्रगती सुरू आहे आणि मनात म्हणत असते की एकदा की Akshay आणि Reva जवळ आले तर Akshay ला Rama कधीही आठवणार नाही. आणि खुश होऊन ती Akshay ला म्हणते की अरे तुम्हीच ठरवा की काय ते, नको असेल तर जाऊन दे मग. आणि आजी बाहेर निघून जाते. तेव्हा Akshay च्या जीवात जीव येतो आणि नशीब मी वाचलो आणि रमाला तो इकडे तिकडे शोधत असतो. Rama मात्र ही कपाटात जाऊन बसलेली असते आणि आजी गेल्यानंतर Rama ही कपाटाचे दार उघडते. तर Akshay तिला म्हणतो की काय. Rama मात्र खूप रागाने Akshay कडे बघत असते. तेव्हा Akshay तिला म्हणतो की काय ग तू कपाटात काय करते आणि ते पण माझ्या कपाटात. तेव्हा Rama म्हणते की काय हो एक मिनिट, माझ्या कपाटात काय करते म्हणजे, आओ आई आजी आल्या होत्या मग मी कुठे लपणार होते आणि आई आजी अचानक आतमध्ये कशा आल्यात.
तेव्हा Akshay म्हणतो की ती माझी आजी आहे, ती कधी पण येऊ शकते, पण तू तर काय करतेस कपाटात? तेव्हा रमाला खूप राग येतो. Rama ती शाल घेते आणि ती Akshay च्या अंगावर फेकत म्हणते की हे सर्व स्वतःमुळेच झाले आणि ती कपाटाच्या खाली उतरते. तर Akshay म्हणतो की तू काय गोंधळ करून ठेवलास माहिती आहे का तुला? निघ आत्ताच्या आत्ता आवर आणि मला टेरेसवर जाऊन भेट. तेव्हा Rama सुद्धा इतकी चिडते आणि मी नाही भेटणार असे म्हणते. ही त्याच्याकडे रागाने बघत असते. तर Akshay तयार होतो आणि तो तयार होऊन टेरेसवर येतो. Rama येण्याची वाटच बघत असतो आणि तेवढ्यात Rama ही मस्त तयार होऊन येते, दोन वेणे घातलेले असतात. तर Akshay तिला म्हणतो की या काल काय गोंधळ घालून ठेवला होता हे तुला माहिती आहे का, असे रागावून म्हणतो. कल्पना आहेस का तुला काल तू कशी बडबड करत होती, कशी वागली? जर घरी हे सर्व कळले असते तर सर्वत्र बोंबाबोंब झाली असती. एक गोष्ट मात्र तू लक्षात ठेव, तू इथे काम करते, कामवाली मावशी आहे, तुझ्या आयुष्यभराची जबाबदारी आम्ही उचललेली नाही. तेव्हा रमाला सुद्धा राग येतो आणि रागानेच ती Akshay ला म्हणते, नाही ना उचलली मग काल तर तुम्ही माझी जबाबदारी घेतली ना, आणि नाही उचलली तर मग कशाला घ्यायची? आणि एक चांगलीच गोष्ट आहे की एखादा चांगला पुरुष चांगल्या स्त्रीला गरजू असल्यामुळे तिला मदत करतो, तिला गरज असल्यानंतर तो सुखरूप तिला घरी पोहोचवतो, मग ही तर चांगलीच गोष्ट आहे ना, इतकी तणतण करण्याची काय गरज आहे? तेव्हा Akshay म्हणतो की हो कळले ना मला, काय वागत होती काल तू, काय बोलत होती, काय बडबडलीस तू, कशी नाचलीस, काय बोलत होती, हे तुझे तुला माहिती आहे का? आठवते का कालचे काही तुला? तेव्हा रमाला त्या क्षणाची आठवण होती आणि ती त्या मुलीबरोबर कशी नाचली, दारू कशी प्याली आणि तिला ते सर्व आठवते. तर Akshay तिला विचारतो की काय ग आठवले का तुला कालचे, काल कशी वागली ते सर्व? Rama म्हणते की हो आठवले ना, पण मी काय बोलले ते मला नाही आठवत आणि जर चुकून मी तुम्हाला बोलले असेल तर त्याबद्दल सॉरी. तर Akshay म्हणतो की जर जास्त बोलले असतील ते चालले असते, परंतु काल जे काही वागलीस ना तू आणि जे काही तू बडबड करत होती त्याची मला गंमत वाटत होती आणि खरंच काल तुझे काय चालले होते आणि कुठल्याही तालावर तू कशी सुद्धा नाचत होती आणि काय कशी तुला माहिती आहे का? म्हणून Akshay रमाची ॲक्टिंग करत म्हणतो की तुम्हाला कळायचे नाही, तुम्हाला कळायचे नाही आणि काय कुणाला कळायचे नाही असे विचारतो. तेव्हा Rama म्हणते की इतके मला बोलू नका, कारण मी हे सर्व मुद्दाम नाही केले, मी तर घरीच येत होते आणि घरी येता येता तो तुमचा सनी आहे ना. तर Akshay म्हणतो की तो माझा सनी नाही, शशिकांत मुकदमने तुझ्यासाठी ते स्थळ घेऊन आला. Rama म्हणते की हो हो तो कुणाचा असेल मला काही फरक नाही, पण त्यानेच मला थांबवले आणि कोल्ड्रिंक्स पिण्यासाठी दिले. तर Akshay म्हणतो की काय कोल्ड्रिंक्स? तेव्हा Akshay म्हणतो की अगं कोल्ड्रिंक्स हे कोणाला चढत नाही आणि काय गं त्या सनीला तू ओळखतेस का म्हणून त्याच्यावर इतका विश्वास ठेवते. Rama म्हणते की हो नाही ठेवत. तर Akshay म्हणतो की अगं कुणावर अशा ओळखीच्या माणसावर फक्त विश्वास ठेवायचा असतो, अशा न ओळखणाऱ्या माणसांना विश्वास ठेवायचा नसतो, हे लहान मुलांना कळते, मग तुला समजत नाही का? तेव्हा Rama म्हणते, तुम्ही मला एकटीला कशाला सोडून दिले होते? तर Akshay म्हणतो की अगं तुला सोडले सुद्धा नव्हते आणि तू स्वतःहून तेथे आली होती अगदी नटून थटून त्या सनीला भेटण्यासाठी, आणि काय ग कशी वागत होती हे तुला माहिती आहे का? तुम्हाला नाही कळणार Akshay मुकादम, तुम्हाला नाही कळणार Akshay मुकादम म्हणून तो त्या सोफ्यावर Rama जशी ही नशेमध्ये चालत बोलत उड्या मारत होती अगदी तशीच ॲक्टिंग करून दाखवत होता. तर लगेच Rama म्हणते की काय हे सर्व मी करत होते? तेव्हा Akshay म्हणतो की इतकेच नाही तर त्या पबमध्ये तू माझी सर्व कुंडली सुद्धा वाचली आणि असे करत होते की Akshay सर म्हणून तो पुन्हा ती ॲक्टिंग करून दाखवत होतो. तेव्हा Rama म्हणते की अहो काय करतात तुम्ही हे सर्व, खाली उतरा, कोणी येईलच. तर Akshay ऐकायला तयार नसतो आणि Rama जशी काल वागत होती ते ॲक्टिंग तो रमाला करून दाखवत असतो. Rama त्याला आवरण्याचा प्रयत्न करत असते परंतु Akshay काही ऐकायला तयार नसतो आणि त्याचा त्या सोफ्यावरून पाय घसरणार तोच लगेच Rama त्याच्या हाताला धरते आणि त्याला पडण्यापासून वाचवते. तर अक्षयच्या हातामध्ये रमाचा हात असतो आणि रमाच्या हातामध्ये अक्षयचा, दोघे एकमेकांकडे रोमांटिक होऊन बघत असतात. तर अक्षयला रमाच्या प्रेमाची जाणीव होते आणि त्याच वेळेस तेथे Reva येते. Reva तर लगेच ते सर्व बघून रमावर जोराने ओरडते आणि त्या दोघांचा एकमेकांच्या हातामध्ये हात बघून रेवाला आणखीन राग येतो आणि रागाने ती रमाला म्हणते की काय ग तुझी हिंमतच कशी झाली अक्षयचा हात पकडण्याची? आणि Reva ही सनकन अशी रमाच्या कानामागे देणार तोच लगेच Akshay रेवाचा हात धरतो. तर Rama वळून मागे पाहते. तेव्हा Rama ही अक्षयकडे एकटक बघत असते. तर Reva रागाने अक्षयकडे बघत अक्षयला म्हणते की Akshay तू मध्ये पडू नकोस, आतापर्यंत मला जे जे काही आवडत होते आणि जे जे काही माझे होते ते सर्वावर हिने डोळा ठेवला आणि आता तुझ्यावर सुद्धा. तेव्हा Akshay तिचा हात धरून विचारतो की काय, एखाद्या माणसाचा जर पाय घसरतो तेव्हा अनोळखी माणूस सुद्धा हात वाचवण्यासाठी पुढे करतो, ही तर तुझी. आणि परत थांबतो आणि परत म्हणतो की तू तर हिचे आभार मानायला हवे. रमाला मात्र हे सर्व अक्षयचे बोलणे ऐकून खूप आनंद होत असतो आणि रेवाचा मात्र खूप जळफळाट होतो. Akshay पुन्हा रेवाला म्हणतो की अगं तू हिचे आभार यासाठी मानले पाहिजे की हिने मला वाचवण्यासाठी मदतीचा हात पुढे केला. तेव्हा Akshay रेवाला म्हणतो की अगं कम डाऊन, रिलॅक्स, आणि जर तू हिच्या जागी असते आणि तू जर मला असे पडताना पाहिले असते तर तू मला वाचवले असते का? तेव्हा Reva खूपच घाबरते आणि ती मागे वळून लगेच डोळे झाकते आणि तिच्या डोळ्यासमोर जेव्हा तिने अक्षयला त्या टेरेसवरून लोटून दिलेले क्षण तिला आठवतात, सर्व काही तिच्या डोळ्यासमोर येते आणि तिला भीती वाटते की अक्षयला सर्व काही आठवले की काय. तिने अक्षयला वाचवले तर नसते परंतु उलट त्याचा हात हिसकावून त्याला ढकलून दिलेले असते. Reva विचार करते की जर अक्षयला असे सर्व काही आठवले असेल तर जर असे झाले तर माझे मात्र काही खरे नाही, म्हणून ती खूप घाबरते. अक्षयला मात्र सर्व काही आठवत असते. तेव्हा Akshay रेवाला पुन्हा विचारतो की तू मला वाचवले असते का, बोल ना Reva. Reva मात्र शांत असते. तर Akshay म्हणतो की अगं मला नक्की माहिती आहे, तू आत्ता जरी काही बोलली नाही तरीसुद्धा मला तू त्यावेळेस वाचवले असते. मी तर असे म्हणतो की स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तू मला वाचवले असते, कारण तू माझ्यावर प्रेम करते हो का नाही? Akshay मुद्दाम हे सर्व Reva ला बोलत असतो. Reva मात्र हे सर्व ऐकून खूप खुश होते आणि Akshay चा हात धरून म्हणते की हो Akshay. तेव्हा Akshay म्हणतो की अगं इतकेच नाही, कारण आपण दोघे एकमेकांवर खूप प्रेम करतो आणि एकमेकांना वाचवण्यासाठी आपण आपल्या जीवाची पर्वा मात्र कधीही करणार नाही, हो की नाही Reva? तर Reva म्हणते की अरे Akshay, हा कसला प्रश्न, काही कसे विचारतो? तेव्हा Akshay म्हणतो की अगं हिने वाचवले म्हणून वाचलो ना. तेव्हा Rama मात्र रमाकडे रागाने बघत असते. Reva तर खूप चिडायला होते, तर Akshay तिला मुद्दाम जवळ घेतो आणि प्लीज तू चिडू नको, शांत हो म्हणून तिला आपल्या मिठीत घेतो. तर रमाला खूप राग येतो. Akshay मुद्दाम हे सर्व नाटक करत असतो रमाला खंबीर होण्यासाठी, परंतु Rama लगेच रागाने आपले तोंड वळवते आणि रागाने तो Reva ला आपल्या मिठीत घेत मनात म्हणत असतो की Reva अगं तू तर माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला, हे मी कधीही विसरणार नाही, ते कायम माझ्या लक्षातच राहील आणि जशी तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला अगदी तशाच रूपात मी तुला त्याची शिक्षा देईल. Reva जेव्हा त्याच्या मिठीत असते तर रागाने तो तिला जवळ घेत असतो आणि रमाकडे एकटक अगदी नाराज होऊन बघत असतो, कारण रमाला वाईट वाटते हे त्याला समजत असते, परंतु त्याचा हा सर्व नाईलाज असतो. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सनी हा शशिकांतला सांगून जातो की पबमध्ये ती Rama सुद्धा आली होती, तिचे विमान तर हवेत गेले होते हवेत. तर ते ऐकून आजी आणि शशिकांत यांना सर्व काही कळते. तेव्हा शशिकांत लगेच ड्रायव्हर काकांना विचारतो. तेव्हा ड्रायव्हर काका म्हणतात की हो Rama मॅडम काल थोडीशी ड्रिंक त्यांनी केली होती आणि त्यांना जरा जास्तच झाली होती म्हणून Akshay सर त्यांना घरी घेऊन आले होते. तेव्हा शशिकांत हा आजीला म्हणत असतो की काल Rama दारूच्या नशेत घरी आली होती हे मात्र खरं आहे. मग Rama आणि Akshay मधील जवळीक पुन्हा वाढायला तर लागली नसेल ना? तेव्हा लगेच सर्वांसमोर आजी ही Reva ला विचारू लागते की काय ग Reva, तुला एक विचारायचे होते, तुझे कपडे हे Akshay च्या रूममध्ये असतात का? तेव्हा Akshay आणि Rama खूप घाबरतात. तर आता Akshay Rama काय उत्तर देणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.